तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा लव जानू पहिला पहिला, तू माझा मजनू मी तुझी लैला.
हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर यूट्यूबवरती सध्या लैला मजनूची खूप स्टोरी आपल्याला बघायला मिळते. खरंच एक ते गाणं इतकं गाजलं, इतकं गाजलंय, म्हणजे वन मिलियनच्या वरती व्ह्यूज आलेच आहेत त्याला ऑलरेडी. आणि त्या अशा गाण्याची सिंगर माझ्यासोबत आहे, ती म्हणजे सोनाली. कशी आहेस? पुन्हा एकदा भेटलो आपण.
येस, मी मस्त एकदम.
येस, म्हटलं असं एवढं फेमस झालंय ते गाणं, इतकं ट्रेंडिंगमध्ये आणि वन मिलियनच्या वरती व्ह्यूज, अशा गाण्याची तू सिंगर आहेस, कसा होता अनुभव, काय सांगशील Laila majnu?
अ, Laila majnu हे एक अ, पेपी सॉन्ग आहे, एक डान्सिकल गाणं आहे. असं गाणं आहे की जे कानावर पडताच पाय थिरकायला लागतात. I think अ, त्यामुळे प्रेक्षक वर्ग जो आहे ते कनेक्ट करू शकले आहेत गाण्याला कुठेतरी. कारण हल्ली अ, आपली जी जेन झी आहे अ, तर त्यांना अशी गाणी अ, जास्त आवडतात, जास्त कनेक्ट करतात.
हम्म.
आणि अ, सध्या आपण बघतो सोशल मीडियाचं इतकं क्रेज आहे की व्हिडिओज बनतायत गाण्यावर खूप आणि एक छान अशी सोपी हुक स्टेपसुद्धा दिलेली आहे गाण्यामध्ये. त्यामुळे गाणं अजून जास्त व्हायरल होत आहे, लोकांपर्यंत पोहोचत आहे, सगळ्यांना ते आवडत आहे. आणि अगदी सात दिवसातच आपलं गाणं वन मिलियनचा टप्पा पार केला होता गाण्याने.
हो.
त्यामुळे छान वाटतंय की अ, सगळ्यांना आवडतंय गाणं, गाणं पोहोचतंय जास्तीत जास्त, व्हिडिओज बनतायत, आम्हाला टॅग्स येत आहेत आणि वाजतंय गाणं, सो मस्त वाटतंय.
येस, आणि अशा गाण्याचा पार्ट होण्यासाठी जेव्हा तुझ्याकडे आलं की तू हे गाणं गाशील का, काय मनात भावना होती आणि ऐकल्यानंतर कसं वाटलं असं?
अगेन मी जसं म्हणाले, गाणं ऐकताच पाय थिरकायला लागतात, असंच गाणं आहे आपलं. आणि सोपे शब्द, सोपी चाल आणि कॅची हुक लाईन आहे. Laila majnu आपण अ, अगदी लहानपणापासून आपल्या कानावर ते पडत आले. Laila majnu म्हणजे ती प्रेमाची एक छान जोडी अशी.
हम्म.
आणि अ, Laila majnu असा टायटल घेऊन एक छान वाईबवालं गाणं बनवलं आहे आपले कंपोजर प्रशांत सातोसे अ, त्यांनी आणि त्यांनी आणि मी हे गाणं गायलं आहे. आणि अ, छान वाटतंय. म्हणजे जेव्हा माझ्याकडे आलं होतं गाणं, ऑलमोस्ट एक वर्ष झालं असेल आधी गाणं रेकॉर्ड होऊन, अ, त्यापेक्षा थोडं कमी, अ, जेव्हा मी गाणं रेकॉर्ड केलं. बिग हिट मीडियावरती रिलीज झालेलं हे चौथं गाणं आहे, पण रेकॉर्ड झालेलं पहिलं गाणं आहे. सो त्यामुळे बिग हिट मीडियाबरोबर मी पहिल्यांदाच काम करत होते आणि त्याच्यानंतर मग अ, अजून दोन गाण्यांसाठी मी त्यांच्याबरोबर काम केलं. सो फर्स्ट एक्सपिरियन्स होता त्यांच्याबरोबर, पण प्रशांत सातोसे ज्यांचं गाणं आहे त्यांच्याबरोबर माझं दुसरं गाणं होतं. अ, त्यांच्यासाठी ऑलरेडी मी एकदा गायले होते आणि त्यामुळे मग एक खूप स्मूथली गाणं रेकॉर्ड झालं आणि वाईबवालं गाणं आहे, जसं मी बोलले, पेपी नंबर आहे, त्याच्यामुळे गाण्यात सुद्धा एक मजा येत होती छान, की आपण पण एन्जॉय करत आणि ते लिरिक्स पण इतके कॅची आहेत.
हम्म.
जसं मी म्हणाले, जेनझीला रिलेट करणारे लिरिक्स म्हणजे सोन्या विन्या, ते मनवणं, रुसणं, अ, थोडासा डान्स वगैरे, सो ते नोकझोक आहे, नखरे आहेत गाण्यामध्ये, तर मग ते गाताना आणखी मजा येत होती मला. कारण असं काही असलं की मग आधी ते आपल्यात उतरावं लागतं आणि मग आपण ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो.
खरंच आहे.
सो तशीच काहीशी माझी पण भावना होती की अरे इतके कॅची शब्द आहेत तर मग ते तसेच गायला हवे. म्हणून तुम्ही जर गाणं नीट ऐकाल तर त्यात खूपच नोकझोक, नौटंकी तुम्ही म्हणाल, अ, थोडा लाडीकपणा वगैरे हे सगळं त्याच्यात इन्क्लुडेड आहे. सो it's a complete तडका असं आपण म्हणू शकतो.
Package, full package.
फुल पॅकेज आहे.
<laughs> Yes. पण अ, जगदीश आणि तनूसाठी तू हे गाणं, म्हणजे तनूसाठी तू हे गाणं म्हटलंयस आणि जगदीश पण आहे त्याच्यासोबत.
राईट. हं, हं.
आणि आता प्रमोशनच्या निमित्ताने मी बघतीये तुमच्या तिघांचे पण डान्सचे अगदी छान बनलेत व्हिडिओ, मस्त करताय सगळेजण.
राईट.
सो त्यांच्यासोबत ते बॉन्डिंग कसं झालंय?
<laughs> अ, जगदीश अ, आणि तनू दोघांनी पहिल्यांदा एकत्र काम केलंय. पण याआधीसुद्धा त्यांनी काही गाणी केलेली आहेत आणि अ, बरीच गाणी अशी आहेत जी मी गायली आहे आणि त्यांनी केली आहे. त्यामुळे ती एक अ, ओळख आहे तशी. पण अ, दोघं एकत्र पहिल्यांदा काम करतायत आणि अ, माझ्या बॉन्डिंगपेक्षा मी त्यांच्या केमिस्ट्रीबद्दल बोलेन की छान वाटतायत दोघं. बघायला गेलं तर आपली तनू जी आहे ती छोटीशी आहे, क्यूटशी डॉलसारखी.
हो.
जगदीश आपला हायटेड आहे, पण ती केमिस्ट्री छान जुळून आली आहे दोघांची गाण्यामध्ये. आणि अ, तनूला, जगदीशला मी जसं मी म्हणाले बरीच गाणी मी गायली आहे त्यांच्यासाठी. सो मी बघत आली आहे त्यांचा परफॉर्मन्स आणि या गाण्यामध्ये मला वाटतं दोघांनी स्पेशली खूप एनर्जेटिक परफॉर्मन्स दिला आहे आणि त्यांची ग्रोथ दिसतीये, तो ग्राफ असा अ, दिसतोय. आणि अ, बिग हिट मीडियाची ती खासियत आहे की त्यांचं व्हिडिओ एकदम लॅविश असणार, छान असणार, बिग बजेट गाणं दिसणार एकदम. आणि मराठी अल्बम इंडस्ट्रीमध्ये इतका बजेट लावणं, इतकं क्लीन आणि इतकं सुंदर, इतका क्वालिटी प्रोजेक्ट दिसणं, I think ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्या मराठी इंडस्ट्रीसाठी. आणि आपले तनू जगदीश त्यांनी खूप सुंदर काम केलं आहे. आमच्या बॉन्डिंगबद्दल बोलायला गेलं तर अ, तनूबद्दल असं भरपूर आहे की ती छोट्या बहिणीसारखी अशी आहे, कारण ती छोटीशीच आहे आणि ती आता ग्रो करते, त्या फेजमध्ये आहे, तिच्या ग्रोईंग फेजमध्ये. सो छान तिचं छोट्या बहिणीसारखं बॉन्डिंग आहे. तिच्याकडे आम्ही तसंच बघतो की अरे ती शिकते आणि अ, छान लहान हे आहे, पण तिला शिकण्याची जिद्द आहे खूप. जगदीश बरोबर पण बरीच कामं केली. सो दोघंही ग्रो होत आहेत आणि बघताना छान वाटतंय.
येस. पण जसं तू म्हणाली शब्द ह्याचे खूप असे छान आहेत, जेनझीला आवडतील असे आहेत, थिरकणारे आहेत.
हं.
पण एक सिंगर म्हणून जेव्हा चाल कानावरती पडते की अशी चाल तुला लावायची, तर तर मेहनत काय असते त्याच्यामागे किंवा तू काय मेहनत घेतलीस लैला मजनूसाठी?
येस. हं. अ, कुठल्याही गाण्याबद्दल असं आहे की जेव्हा गाणं माझ्याकडे गायला येतं तेव्हा I make sure की ते गाणं कम्प्लिटली माझ्यात you know भिनतंय. मी ते स्वतःमध्ये उतरवून घेते गाणं.
हम्म.
कारण अ, काय होतं की आपण वर्षानुवर्ष काही गाणी ऐकत येतो फॉर एक्झाम्पल, आणि त्याच्यामुळे जेव्हा ती गाणी आपण गातो, गुणगुणतो, तेव्हा ती छान आपण गुणगुणतो, कारण ती गाणी तशी आपल्या कानावर पडत आली आहेत आणि अ, म्हणजे आपण लिस्नर राहिलो आहेत त्या गाण्याचे. पण आपलं गाणं जे आहे ते प्रेक्षकांच्या कानावर कसं वर्षानुवर्ष पडणार आहे. सो ते आधी आपल्यात भिनायला हवं, तेव्हा ते प्रेक्षकांमध्ये भिनेल, असा एक थॉट आहे सिम्पल प्रत्येक सिंगरचा असावा आणि असेल असा थॉट. सो माझं तेच आहे की मी अगेन सिंगर, चांगला सिंगर होण्याआधी तुम्हाला चांगला लिस्नर होणं गरजेचं आहे. आणि मला खूप वेगवेगळ्या पद्धतीची गाणी ऐकायला आवडतात. मग ते वेगवेगळ्या पद्धतीची म्हणजे अगदीच वेगवेगळ्या पद्धतीची गाणी मला ऐकायला आवडतात. आणि माझ्या प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही बघाल तर प्रत्येक टाईपचं गाणं तुम्हाला बघायला मिळेल.
म्हणजे क्लासिकलपासनं वगैरे सगळंच ऐकतेस तू?
असं नाही की अगदी क्लासिकलपासून वेस्टर्नपासून सगळंच, म्हणजे अगदी सगळंच तुम्हाला.
हिपहॉप वगैरे सगळंच?
हां, कारण अ, मी अगेन तेच म्हणतेय की तुम्ही चांगले लिस्नर असाल तेव्हा ते तुमच्यात उतरतं. मग त्यामुळे जेव्हा कुठलंही गाणं तुमच्याकडे येतं ना, तेव्हा तुम्हाला त्यावर विचार नाही करावा लागत की ह्याला मला कसा टोन लावायला लागेल किंवा कुठल्या फीलमध्ये नक्की मी हे गाणं गाऊ.
हम्म.
जेव्हा हेडफोन्समध्ये अ, तुमचं जे म्युझिक आहे गाण्याचं ते वाजत असतं ना, तेव्हा आपसूकपणे त्या गाण्याला हवा तो टोन तुमच्याकडनं लागतो. आणि अ, Laila majnu मी म्हणाले तसं एक सिम्पल पेपी सॉन्ग आहे, सोपी चाल, सोपे शब्द, मस्त अ, थिरकणारं, पाय थिरकवणारं गाणं आहे. सो लैला मजनूचं पण ते होतं. आणि जसं मी म्हणाले ऐकण्याबद्दल, तर कुठलंही गाणं जेव्हा माझ्याकडे येतं तेव्हा मी मी ते खूप वेळा ऐकते माईकवर जाण्याआधी. सो रेकॉर्डिंगला जाण्याआधी जरी मला गाणं ऐकायला कधी वेळ नाही मिळाला, पण मी स्टुडिओमध्ये गेल्यावर ते गाणं जोपर्यंत माझ्या मनात ध्यानात कम्प्लिटली बसत नाही आहे, कारण जेव्हा गाणं ॲज it is डोक्यात मनात बसतं तेव्हा आपण आपले ॲडिशनल इनपुट्स त्यात टाकू शकतो. कारण तुम्हाला जर गाण्याचा साचा काय आहे, गाणं एक्झॅक्टली कसं आहे ते जर तुम्हाला नीट कळलंच नाही आहे, तर तुम्ही तुमचे इनपुट्स वेगळे काय टाकणार त्याच्यामध्ये.
बरोबर.
सो ते गाणं जे आहे ते मी बिंबवते स्वतःमध्ये आणि त्या गाण्याला अगदी आपलंसं कसं करून घेता येईल ह्याच्यावर मी काम करते. आणि मग माईकवर गेल्यावर सगळं आपसूकपणे होऊन जातं. येस.
येस, आणि मगाशी तू म्हणालीस तू बरीच गाणी गायली आहेस सोनाली, आम्ही ऐकली आहे तुझी गाणी, इतकी छान छान तू केली आहेस. तर आता प्रेक्षकांकडनं तुला खूपच प्रतिसाद मिळत असेल, तुला डी एम्स येत असतील.
राईट.
कसा आहे तो प्रतिसाद, काय म्हणणं आहे त्यांचं तुझ्या आवाजाबद्दल, तुझ्या गाण्याबद्दल, आणि घरच्यांनी लैला मजनूवरती कशी रिॲक्शन दिली?
<chuckles> अ, ऑडियन्सचं रिॲक्शन्स तर खूप छान आहेत आणि अ, ऑडियन्समुळेच आहे जे काय होत आहे. अ, वेगवेगळं काम माझ्यापर्यंत पोचतं आहे, ते मी अ, खूप छानरित्या पार पाडते आहे आणि त्या कामाला प्रेक्षकांचं प्रेम मिळतं आहे. अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचवलं जात आहे. सगळ्यांचं प्रेम, डी एम्स असतील किंवा गाण्यां गाण्यांना मिलियन्सपर्यंत पोहोचवणं असेल, हे तर सुरूच आहे आणि खूप छान वाटतंय. त्यात घरच्यांचा प्रतिसाद अ, पण छान आहे. आता असं झालं की कुठलंही गाणं अ, रिलीज होतं माझं तेव्हा मग अ, एक ते गाणं रिलीज झालं झालं फॅमिलीबरोबर एकदा सगळे मिळून आम्ही अ, घरात बसून ते गाणं बघतो. आणि मग मला अ, मम्मी सांगते तिला कसं वाटलं, पप्पा सांगतात त्यांना कसं वाटतं. सो लैला मजनूबद्दल मम्मी तसं म्हणत, अरे छान आहे, व्हिडिओ खूप सुंदर केला आहे आणि तनूने डान्स पण छान केला आहे. जसं मी बोलली ती ग्रोईंग फेजमध्ये.
हं.
ह्या आधीचे जर तुम्ही तनूची गाणी काही बघाल तर अ, त्याच्यात डान्स, ती नॉन डान्सर आहे बेसिकली. सो ती एकदम खूपच छान ग्रास्प करते किंवा काय असं नाही आहे. पण या गाण्यात जर तुम्ही बघाल तर तिने खूप सुंदर डान्स केला आहे. आणि जेव्हा मी गाण्याची चर्चा ऐकत होते गाण्याच्या टीमकडनं, कारण मी अनफॉर्च्युनेटली शूटला जाऊ शकले नाही गाण्याच्या, त्यामुळे जेव्हा मी गाण्याच्या शूटच्या चर्चा ऐकत होते तेव्हा प्रोड्युसर्सकडनं किंवा ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला, मी तर सरळ रिलीजच्या दिवशी व्हिडिओ बघितला, पण ज्यांनी कोणी ड्राफ्ट बघितला होता त्यांच्याकडनं ऐकत होते की तनूने खूप सुंदर डान्स केला आहे आणि वाटतच नाही तनू आहे ही, म्हणजे इतका एनर्जेटिक डान्स केला आहे. सो अशाच घरच्यांचं पण रिॲक्शन होतं की तनूने पण छान काम केलं आहे आणि छान दोघंही दिसत आहेत, कॉस्ट्युम्स छान आहेत, व्हिडिओ पण कलरफुल दिसतोय आणि गाणं पण मी म्हणतेय ना सारखं की वाईब आहे गाण्यामध्ये, त्याला रिलेट करताय जेन्झी कुठेतरी आणि त्यामुळे ते गाणं ऐकताच क्षणी असं वाटतं की अरे मस्त गाणं आहे हे, काहीतरी छान आहे.
येस. आणि अ, तू इतकी गाणी गायली आहेस, पण ज्या दिवशी ते रिलीज होणार असतं YouTubeवरती म्हणा कुठेही, तर ते अशी धाकधूक असते का मनात अजूनही?
धाकधूक अ, म्हणजे अ, असं असतं की काही गाणी जी आहेत ना ती खूप वाईड ऑडियन्स डिझर्व करते.
किंवा काही दडपण किंवा काय?
म्हणजे अ, काही गाणी इतकी सुंदर बनवली जातात की असं वाटतं की अरे हे गाणं चालायलाच पाहिजे, म्हणजे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे आणि मग ते पोहोचवण्यासाठी आपण काय करू शकतो. तर आता सोशल मीडियावर तितके आपण स्ट्रॉंग आहोत, अ, त्यामुळे आपल्याला जास्त ऑडियन्स जी आहे ती कनेक्टेड आहे, त्यामुळे मग कुठेतरी मग ते गाणं जास्तीत जास्त आपण कसं पोहोचवावं हाच थॉट असतो डोक्यात.
हं.
कारण एक गाणं जेव्हा सुंदर बनतं ना, बेसिकली जेव्हा मी गाणं गाते आणि मला वाटतं की अरे या ऑडिओमध्ये खूप दम आहे, हा ऑडिओ खूप सुंदर आहे, तेव्हा एकच थॉट असतो की या गाण्याचा व्हिडिओसुद्धा तितका ताकदीचा व्हायला हवा.
हो.
कारण बऱ्याचदा असं होतं की ऑडिओ खूप सुंदर असतो पण मग व्हिडिओमध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज केलं जातं कुठल्या प्रोडक्शन्सकडनं आणि मग असं थोडंसं you know हिर हिरमोड होतो थोडा की अरे यार ह्या गाण्याचा व्हिडिओ पण सुंदर तितकाच सुंदर झाला असता ना तर अजून छान झालं असतं, म्हणजे ऐकायला जितकं छान वाटतंय बघायला पण छान वाटतंय, अजून ते अ, पोहोचलं असतं.
हं.
सो काही गाणी खूप परफेक्टली बनवली जातात, अ, जसं की Laila Majnu is one of them की अ, आपलं ऑडिओ पण तितका आहे मस्त छान असा वाईबी वाईबी आणि व्हिडिओ पण तशीच वाईबी वाईबी आहे.
छान बनवलं.
सो मग जेव्हा असं असतं काही तेव्हा वाटतं की अ, जास्तीत जास्त प्रेक्षक वर्गांपर्यंत हे गाणं पोहोचायला हवं. मग त्यासाठी संपूर्ण टीम जी आहे ना आम्ही मनापासून काम करत असतो की जास्तीत जास्त आपण ते पोहोचवूयात. आपला स-, सोशल मीडिया प्रेझेन्स इतका स्ट्रॉंग आहे तर आपण त्याचा कुठेतरी वापर करूयात.
किंवा काय. सो हेच असतं आमच्याकडून, आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो, पण मग ते प्रेक्षकांकडे सोपवून देतो आम्ही गाणं की आता तुमचं आहे गाणं, आता तुम्ही द्या काय प्रेम द्यायचं ते.
हां. सो येस, Laila majnu खूपच बेस्ट झालंय गाणं, मला तर फार आवडलं होतं बघितल्यावर.
<laughs>
सो हे अजून आता पुढे सोनाली कशा कशातून बघायला मिळणार आहे, ऐकू येणार आहे?
अ, बरीच गाणी आहेत अजून आपली. अ, <laughs> कारण नेहमीच असतात.
असंही लास्ट टाइम पण बोलली होती आणि खरंच भेटली आहे मला ती, कमीच दिवसात पटकन भेटली आहे.
<laughs> येस, कारण लकीली टचवूड अशी सारखी गाणी आपली असतात जी रिलीजवर असतात आणि अजूनही भरपूर गाणी रिलीजवर आहेत. सो स्टे ट्यून्ड, खूप सुंदर सुंदर गाणी तुम्हाला बघायला ऐकायला मिळणार आहेत आणि मी स्वतः खूप एक्सायटेड आहे, कारण आत्ता अ, बघायला गेलं तर जवळपास याच महिन्यात तीन चार गाणी आली आहेत माझी आणि त्या प्रत्येक गाण्याला तुम्ही खूप प्रेम देताय आणि मला खूप छान वाटतं जेव्हा मी बघते ना प्रेक्षकांचं जे काम येत आहे, हे ही तर मस्तच गोष्ट आहे, पण त्याचबरोबर प्रत्येक कामाला छान प्रेम मिळतंय ना सगळ्यांचं, सो ते कुठेतरी छान वाटतं. सो अजून खूप गाणी येणार आहेत आपली छान छान, सो स्टे ट्यून्ड. <laughs>
येस, आणि याच नोटवरती लैला मजनूची एक लाईन होऊन जाऊ दे प्रेक्षकांसाठी.
Definitely, definitely. तुझ्यासाठी झुरते या, तुझ्यासाठी झुरते या डे नाईट रे, तुझ्या संग खेळायची पिलो फाईट रे, आता लोक म्हणती तो लैलाचा गेला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा लव जानू पहिला पहिला, तू माझा मजनू मी तुझी लैला.
आ हा हा, मस्त, खूप छान, खूप मज्जा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि अशीच पुढे पण भेटत राहा, आपण छान गप्पा मारू आणि All the best.
Thank नक्कीच, नक्कीच. <laughs> Thank you.